सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटना अ, संघटनेच्या वतीने द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आम्ही महामेळाव्याचं, रिक्षाचालकांच्या महामेळाव्याचं कार्यक्रम घेत आहेत उपलब्ध मंगल कार्यालय येथे. तिथं नारी शक्ती सन्मान सोहळा आणि वृद्ध रिक्षाचालक जे आहेत त्यांना अ, त्यांचाही सन्मान करणार आहोत. आणि सोलापूर जिल्ह्यातील व अ, महाराष्ट्रातले सर्व ठिकाणचे रिक्षाचालक इथं येणार आहेत, चालक मालक किंवा अ, संघटनेचे पदाधिकारी येणार आहेत. अ, त्यांच्यामध्ये आमचा एक हेतू आहे की एकजूट होऊन आम्ही अ, तीस ते चाळीस वर्ष झाले आमचे सिनियर लोक जे आहेत ते महामंडळाच्या स्थापनेसाठी पर्याय अ, लढत आहेत, पण त्या लढ्याला आणखीन यश आलं नाही. मग ह्याच्यामध्ये आम्ही सर्वजण मिळून एकजूट होऊन त्या लढ्याला लढणार आहोत. त्यामध्ये अ, कल्याणकारी महामंडळ असो, ई चलनाचा एक अ, नवीनच हे आलं ई चलन, त्याच्या समस्या न जाणता ई चलनाला पाव ई चलन केलं जातं रिक्षाचालकांवर, त्याच्यातून वगळावं. आणि जे वृद्ध रिक्षाचालक आहेत त्यांच्या पेन्शनसाठी अ, अ, मागणी करत आहोत. अशा विविध मागण्यासाठी आम्ही महामेळावा घेत आहोत.
किती तारखेला येणार आहे टायमिंग?
अ, म- बारा बारा जानेवारी रोजी दुपा सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत उपलब्ध मंगल कार्यालय सात रस्ता इथं मेळावा आहे.
सोलापूरचे रिक्षा चालकांना काय आव्हान देणार आहे?
सोलापूरच्या रिक्षाचालकांना एकच आव्हान देत आहे की नियमाचं पालन करा, जेणेकरून आपल्याला ई चलनापासून लांब राहता येईल. तुम्ही ड्रेस कोड घाला, तीन प्रवासी घाला आणि ज्या ठिकाणी थांबा आहे त्या ठिकाणीच थांबा, रस्त्यामध्ये अडथळा करू नये.